Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याशी माझं one piece dress collection share करणार आहे, ज्यामध्ये काही लॉंग ड्रेसेस आहे आणि काही शॉर्ट ड्रेसेस आहे. सो सगळे ड्रेसेस एक एक करून आज तुमच्याशी शेअर करते आणि जेवढं शक्य होईल किंवा जेवढे माझ्याकडे लिंक्स आहेत त्या सगळ्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि नॉर्मली सगळे ड्रेस असेच आहे जे कम्फर्टेबल आहेत, आपण कुठेही घालू शकतो, त्याचा ट्रेंड कधीही जाणार नाही आहे. आणि झगमगा असे कपडे मला स्वतःलाही वापरायला आवडत नाही म्हणूनच, आणि ते नेहमी नेहमी घालण्यातही येत नाही, म्हणून जे कपडे आपण बाहेरही घालू शकतो आणि थोडे ओल्ड झाले, जुने झाले की आपल्याला ते घरीही वापरता येईल. शक्यतो मी तरी असे ड्रेसेस वापरते आणि त्यापैकी बरेच असे ड्रेसेसच आहे जे मी घरीसुद्धा घालू शकते. तर चला मग आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी माझं शॉर्ट ड्रेस कलेक्शन मी तुमच्याशी शेअर करते आणि त्यानंतर लॉंग ड्रेसेस, कारण शॉर्ट ड्रेसेस कलेक्शन जरा जास्त आहे लॉंग ड्रेसेसपेक्षा. आणि आता सगळ्या ड्रेसेसची प्राईज मला माहिती नाही आहे, कारण बरेचसे ड्रेस जुनेही आहेत पण ते तेवढेच मी वापरतेही अजूनही आणि नवीनच वाटतात. तर साईडला फोटो विथ प्राईज मी देईन आणि ज्याची लिंक आहे त्याची तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर आता न जाणारा ट्रेंड तो म्हणजे डेनिम ड्रेसेस. तर मी सुरुवात डेनिम ड्रेसेसपासूनच करते. तर हा आहे छान असा शॉर्ट One Piece आणि शॉर्ट ड्रेसेस म्हटलं तरीही नीपर्यंत सगळे ड्रेसेस आहेत, नीच्या वर एखाद दुसराच असला तर आहे, म्हणजे जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल तर नीपर्यंत सगळे ड्रेसेस आहेत. अशा प्रकारचे ड्रेसेस जर तुम्हाला छोट्या मोठ्या पार्टीला जायचं असेल, बर्थडे पार्टी असू देत किंवा मग आपल्या किटी पार्टी असू देत, छोटे मोठे असे फंक्शन होत असतात आणि त्यासाठी आपल्याला वन पीसेस लागतात. तर असे कम्फर्टेबल आणि जे आपण वापरू शकतो, आपल्याला त्यात कम्फर्टही फील होतं आणि ते छानही दिसतात, असे ड्रेस आहेत ऑलमोस्ट. डेनिम, आता हा डेनिम असा ट्रेंड आहे की तो कितीतरी वर्षापासून चालतोय आणि पुढेही चालणारच आहे. तर हा आहे डेनिमचा शॉर्ट ड्रेस, नीपर्यंत हा याची लेंथ आहे. त्यानंतर स्लीव्ज ज्या आहेत त्या अटॅच आहेत आणि 3/4 याच्या स्लीव्ज आहेत. त्यानंतर कॉलर नेक आहे आणि कॉलरपासून सगळ्या अशा बटन्स आहेत आणि खाली जर तुम्हाला कट हवा असेल तर तुम्ही या बटन्स ओपनही करू शकता, म्हणजे मधून असा छान कट दिसेल जर कम्फर्टेबल असाल तर. सो हा पहिला ड्रेस. त्यानंतरचे जे दोन्ही डेनिम ड्रेसेस आहेत ते डंगरी किंवा याला तुम्ही जंपसूटही म्हणू शकता. तर ही ब्लॅक कलरची डंगरी किंवा जंपसूट, ब्लॅक आणि ब्लू ऑलमोस्ट म्हणजे सेम नाही आहेत पण बऱ्यापैकी सेमच वाटतील. तर असा हा ब्लॅक कलरचा ड्रेस आहे, हा पण नी लेंथपर्यंत आहे, याला छान बटन्स आहे, या बटन्स ओपन होत नाही आणि याखाली तुम्ही कुठल्याही कलरचं टी शर्ट वेअर करू शकता. ब्लॅक कलरचा आहे तर यावर कुठलंही टी शर्ट जातं. तर हा एक ड्रेस साईडला मी याचा फोटो विथ प्राइस शेअर करते.
त्यानंतर मला खूप आवडलेला ड्रेस आणि मी बरेचदा घातलेली डंगरी, जी घातल्यानंतर खूप क्यूट दिसते आणि कधीही न जाणारा ट्रेंड, याचाही मी साईडला फोटो शेअर करते. ही डंगरी खूप वर्षापासूनची मी घेतलेली आणि बरेचदा ही घातलेली आहे, खूप छान दिसते अजूनही घातल्यानंतर. तर याखालीही छान डार्क कलरचं टी शर्ट म्हणजे व्हाईट ब्लॅक दोन्ही कलरचे टी शर्ट जातात आणि छान वाटते घातल्यानंतरही. सो असं हे ओपन होतं, ह्याचे बेल्ट्स जे आहे. आणि या डंगरीचा बरेचदा मी स्कर्ट करूनही घातलेला आहे. सो अशा प्रकारे घातलं तर हा स्कर्ट दिसतो आणि हे जे मागचे बेल्ट्स आहेत ते इन करावे लागतात. सो ही एक डंगरी, याचाही फोटो आणि प्राइस साईडला शेअर केलेली आहे. त्यानंतर आता जेव्हा बाहेर फिरायला जायचं असतं तेव्हा आपल्याला पाहिजे असतात लाईट वेट पण कलरफुल छान दिसणारे ड्रेसेस, कारण आपल्याला फोटोज काढायचे असतात आणि आपल्याला खूप भारी ड्रेस घेऊनही जायचे नसतात. तर त्यातलेच काही ड्रेस आहेत ते आत्ता शेअर करते. तर हा ड्रेस मी आत्ता लेटेस्ट मीशोवरून घेतलेला, खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. याचीही लेंथ नी लेंथ आहे आणि फेअर लाईन ड्रेस आहे, म्हणजे इथपर्यंत जिथे इलास्टिक आहे तिथपर्यंत हा टाईट बसतो आणि त्यानंतर फेअर लाईन ड्रेस आहे. माझ्याकडे जेवढेही ड्रेस आहेत ना ऑलमोस्ट त्यापैकी 80 to 90% हे फेअर लाईन ड्रेसेस आहे, कारण खालपासून ते टाईट दिसू नये किंवा मग कम्फर्टेबल वाटत नाही जर खालून जर टाईट असेल तर, त्यामुळे फेअर लाईन ड्रेस मी मॅक्सिमम घालते आणि मला तिथे कम्फर्टेबलही वाटतं. तर खूप छान ड्रेस आहे, याला तुम्ही ऑफ शोल्डरही घालू शकता. छान इथे अशी नॉट दिलेली आहे. ड्रेस घातल्यानंतर खूप क्यूट दिसतो. साईडला याचा मी फोटो शेअर करते आणि प्राईस तर खूप कमी आहे. मीशोवरून घेतलेले ड्रेस माझ्याकडे आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यापैकी काही लॉंग ड्रेसेस आहेत. सो हा फर्स्ट येलो कलरचा ड्रेस, त्याचा कलरही छान आहे आणि अगदी लाईट वेट आहे. त्याचा कापड जॉर्जेट आहे आणि मोस्टली माझ्याकडे जे आहेत ते कॉटन मटेरियलमध्ये आहेत. त्यानंतर दुसरा ड्रेसही तेवढाच कलरफुल आहे. जेव्हा मी केरळ फिरायला गेलेले त्यासाठी हा ड्रेस मी घेतलेला. सो मस्त कलरफुल ड्रेस आहे, खूप कम्फर्टेबल आहे, कॉटन मटेरियल आहे आणि स्लीव्जही 3/4 आहे, म्हणजे स्लीवलेस बऱ्याच जणांना कम्फर्टेबल वाटत नाही. त्यानंतर गुडघ्याच्या वर कपडे असतील तर ते कम्फर्टेबल वाटत नाही. सो हे असे ड्रेस आहे की बाहेर घातल्यानंतर जेव्हा हे जुने होतील तेव्हा मी हे घरीही घालू शकते किंवा याखाली प्लाझो किंवा लॅगिंग घातलं तरीही यावर छान दिसेल. तर हा ड्रेस मी झुडिओमधून घेतलेला. असाच्या असा ड्रेस तुम्हाला झुडिओमध्ये बघितलं तर आत्ताही मिळू शकतो किंवा मग आता यापैकी जर तुम्हाला एखादा ड्रेस आवडला तर त्याचा तुम्ही असा फोटो क्लिक करा आणि आता ॲमेझॉनवर, मीशोवर किंवा कुठल्याही ऑनलाईन ॲपवर फोटोमुळे आपण ड्रेस फोटो काढून आपण ड्रेस सर्च करू शकतो. तर सेम टू सेम तुम्हाला ड्रेस नाही मिळाला तरी त्या टाईपचे पॅटर्न किंवा त्या टाईपचे ड्रेस नक्कीच मिळू शकतील, कारण बरेचसे ड्रेसेस काही जुने आहेत तर तसेच्या तसे मिळणं आता पॉसिबल नाही. सो हे एक ऑप्शन आहे की फोटो काढायचा आणि तो अपलोड करायचा, म्हणजे त्या रिलेटेड सगळे ड्रेसेसचे लिंक आपल्याला मिळतात. फिरायला जायचं असेल तर अशा टाईपचे कलरफुल छान प्रिंट असलेले ड्रेस घ्या, मस्त वाटतील.
त्याचप्रमाणे हा तिसरा ड्रेस जो बाहेर नेण्यासाठीही अगदी लाईट वेट आहे. कलर तर याचा इतका सुंदर आहे, त्यावरची प्रिंट सुंदर आहे, स्लीव्स खूप छान आहेत. याही ड्रेसला मी बरेचदा घातले आणि जेवढ्यांदा घालते तेवढ्यांदा हा ड्रेस मला खूप आवडतो आणि नवीनच वाटतो. ह्याच्यावरचे जे फ्लावर्स आहेत ते खूप उठून दिसतात. Red colour, actually red colour नाही आहे, मरून आणि रेड मिक्स जसा असतो त्या टाईपमध्ये हा कलर आहे. सो खूप क्यूट दिसतो. याच्या स्लीव्ज मला खूप आवडतात आणि याचं मटेरियल जे आहे ते वरच्या साईडनी नेट आहे आणि आतमध्ये I think जॉर्जेटच असेल, हे जॉर्जेटचं अस्तर आहे. सो खूप कम्फर्टेबल आहे आणि छानही दिसतो, फोटोजही छान येतील आणि अगदी लाईट वेट ड्रेस आहे. असा ड्रेस तुम्हाला हवा असेल तर याचा फोटो काढा आणि अशाच्या असा ड्रेस तुम्ही ॲमेझॉन किंवा मिंत्रा किंवा मीशोवर सर्च करू शकता. तर मोस्टली जे ड्रेसेस आहेत ते मी शॉपमधून घेतलेले आहे, त्यामुळे बऱ्याचशा ड्रेसेसची लिंक देऊ शकणार नाही, पण रिलेटेड ड्रेस मलाही मिळाले तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. सो हा ड्रेसही खूप छान या रिलेटेड मिळाला तर नक्की घ्या. त्यानंतर आणखी हा ड्रेस ज्याचीही प्रिंट खूप छान आहे, या ड्रेसचीही प्रिंट खूप छान आहे. मस्त असे छान फेअर लाईन फ्लावर्स असलेले, थोडे प्रिंट असलेले आणि त्यातही छोट्या प्रिंट असलेले ड्रेस घ्यावेत. खूप मोठी प्रिंट असलेले ड्रेस घेऊ नयेत. म्हणजे हा ड्रेस जसा मी दाखवला, या ड्रेसवर थोडी मोठी प्रिंट आहे, त्यामुळे काय होतं की आपली पर्सनॅलिटी आहे ती थोडी वाईट दिसते अशी दिसण्यापेक्षा. त्यामुळे छोट्या प्रिंटचा ड्रेस घ्यायचा म्हणजे तो छान नाजूक दिसतो. सो हा सिंगल स्ट्रीप, याला स्लीव्ज नाही आहेत असा हा ड्रेस आहे आणि इथेही इलास्टिक आहे. सो खूप छान दिसतो घातल्यानंतर आणि इतका लाईट वेट आहे, कॉटन मटेरियल आहे, अगदी छोटीशी याची घडी होते. आणि हा ड्रेस घेतानाच मी सेम टू सेम हा ड्रेस घेतलेला. दोन्ही ड्रेस ऑलमोस्ट सेम आहेत, फक्त याच्या प्रिंट्स वेगळ्या आहेत आणि कलर वेगळे आहेत. सो हा ब्लू ड्रेस, यावर छान असे क्यूट मस्त फ्लावर प्रिंट आहे, डिझाईन आहे. आणि हा ब्लॅक कलर ड्रेस ज्यामध्ये फक्त अशा व्हाईट आणि येलो कलरच्या लाईन्स आहेत. सो हा पण ड्रेस खूप छान दिसतो, पण या ड्रेस आणि या ड्रेसमध्ये फरक एवढाच आहे की यावरच्या प्रिंटमुळे हा ड्रेस खूप छान उठून दिसतो आणि फोटोजही यावरचे छान येतात. त्यानंतर आता हे दोन ड्रेस मी शेअर करणार आहे जे थोडे पार्टीवेअर आहे आणि पार्टीवेअर ड्रेस घेतानाही खूप अशी प्रिंट असलेली किंवा टिकल्या असलेली ड्रेस मला पर्सनली आवडत नाही, कारण नंतर ते टोचतात आणि मग ते तसेच पडून राहतात. त्यापैकी माझ्याकडे हा ड्रेस आहे, तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण त्याआधी जे ड्रेस पार्टीवेअर आहेत म्हणजे नेटमध्येच आहेत आणि थोडे फॅन्सी आहेत, त्यामुळे ते जास्त घालण्यातही येत नाही. सो हा एक नेटचा ड्रेस आहे, मागच्या साईडनी अशी चेन आहे आणि याचा नेकही थोडा डीप येतो आणि घातल्यानंतर खूप छान दिसतो. सो हा एक ड्रेस आणि यावरही काहीच प्रिंट नाही आहे किंवा काही अशा टिकल्या वगैरे नाही आहे, पण तरीही घातल्यानंतर रात्रीच्या फंक्शनच्या वेळी हा ड्रेस खूप छान दिसतो. याचा फोटो नाही आहे कारण बरेच दिवसापासून मी हा ड्रेस घातलेलाही नाही आहे. स्लीव्जमध्येही जरा वेगळं पॅटर्न दिसतं आणि इलास्टिक नाही आहे, त्यामुळे साईज अगदी परफेक्ट आहे. एम साईज ड्रेसेस मला लागतात आणि मोस्टली माझे सगळे ड्रेसेस एम साईजमधलेच आहेत. सो त्यातलाच हा आणि हा मी बँड्रावरून घेतलेला. सो त्यावेळी तर बरेच वर्ष झाले, पण तरी हा ड्रेस जास्त वेळा घालण्यात येत नाही, कारण याचा थोडा नेक जो आहे तो डीप आहे, त्यामुळे थोडा कम्फर्टेबल मला वाटत नाही आणि म्हणूनच तो घालण्यातही येत नाही, पण खूप छान दिसतो घातल्यानंतर. सो हा एक ड्रेस खालून फेअर लाईन आहे, म्हणजे घेर असल्यासारखा आहे. तर हा एक ड्रेस. त्यानंतर हा ब्लॅक कलरचा थोडा वेल्वेटमध्ये हा ड्रेस येतो. सो या ड्रेस आता तुम्हाला वाटेल की हा कसा दिसतोय ड्रेस, पण या ड्रेसचा पॅटर्नच असा आहे. याचाही अगदी डीप नेक आहे आणि हा ड्रेस घातल्यानंतर याला गोल्डन कलरचा बेल्ट लावावा लागतो. साईडला मी याचा फोटो शेअर करते. घातल्यानंतर खूप छान दिसतो आणि छान वाटतो, कम्फर्टेबल आहे. थोडासा हेवी आहे कारण याचं मटेरियल जे आहे थोडं वेल्वेटमध्ये येतं आणि वेल्वेट म्हटलं की थोडे ड्रेस हे हेवी होतातच, पण खूप छान दिसतात. आणि ब्लॅक कलर कधीही म्हणजे पार्टीमध्ये घालायचं असलं तर कधीही तो उठून दिसतो. त्यातलाच हा एक ड्रेस. तर आता शॉर्ट ड्रेसमधला सगळ्यात शेवटचा ड्रेस, आणि असं नाही आहे या माझ्याकडे आणखीही बरेचसे शॉर्ट ड्रेसेस आहेत, पण ते थोडेसे जुने झालेले आहेत म्हणून आत्ता मी ते शेअर केले नाहीत. सो हा एक व्हाईट कलरचा ड्रेस आणि मोस्टली हा ड्रेस उन्हाळ्यामध्ये जास्त घालण्यात येतो. सो याचाही कॉलर नेक जे आहे ते कॉलरमध्ये येते. 3/4 स्लीव्ज आहे आणि स्लीव्जही मस्त आहेत. व्हाईट ड्रेसवर रेड कलरची अशी छान प्रिंट आहे आणि उन्हाळ्यासाठीच स्पेशली मी हा घेतलेला. सो खूप छान वाटतो आणि कॉटन मटेरियल आहे, अस्तरही याचं कॉटनमध्ये येतं. सो खूप कम्फर्टेबल आहे. उन्हाळ्यात आपल्याला कम्फर्टेबल, त्यानंतर व्हाईट ड्रेसेस आणि असे वॉर्म कलर हवे असतात. सो त्यातलाच हा एक ड्रेस आणि छान वाटतो. तसंही तुम्ही डेली यूजसाठी किंवा छोटं मोठं फंक्शन असेल किंवा बाहेर तुम्हाला जायचं असेल, फिरायला जायचं असेल तर त्यासाठीही तुम्ही असे कॉटनचे ड्रेस घेऊ शकता. सो सगळ्यात शेवटचा वन पीसमधला, शॉर्ट वन पीसमधला हा व्हाईट कलरचा ड्रेस. त्यानंतर आता राहिले आहेत लॉंग ड्रेसेस. तर जे शॉर्ट ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही ज्यांना, त्यांना लॉंग ड्रेसेस हवे असतात, म्हणजे ॲटलिस्ट अँकल लेंथपर्यंत तरी लेंथ असायला हवी. बऱ्याच जणांना शॉर्ट ड्रेस घालायला आवडत नाही, त्यांच्यासाठी लॉंग ड्रेसेसची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. काही ड्रेसेस मीशोवरून घेतलेले आहेत आणि काही झुडिओमधून घेतलेले आहेत, काही शॉप्समधले आहेत. सो काही ड्रेसेस आहेत ते कॉटनचे आहे, अगदी कम्फर्टेबल, म्हणजे बाहेरही तुम्ही यूज करू शकता आणि घरीही घालू शकता. त्यातलाच हा एक फर्स्ट नंबरचा ड्रेस जो मी झुडिओमधून घेतलेला आणि हाही फिरायला जायचं होतं त्यावेळी मी हा ड्रेस घेतलेला. फोटोज खूप छान आलेले या ड्रेसवर. त्यानंतर अगदी कम्फर्टेबल कॉटन मटेरियल आहे, नेकही त्याचं तेवढ्याच कम्फर्टेबल आहे आणि स्लीव्जही 3/4पेक्षा थोड्याशा लॉंग आहे, पण फुल स्लीव्ज नाही आहेत. तर या ड्रेसमध्ये जर तुम्हाला फिरायला जायचं असेल आणि कम्फर्टेबल कपडे हवे असतील तर अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर फेअर लाईन ड्रेस आहे, खालूनही मोठा असा घेर आहे, सो कम्फर्टेबलही वाटेल आणि यावर अशी काही प्रिंट किंवा असं टोचणारी प्रिंट नाही आहे, स्पेशली पूर्ण कॉटन मटेरियल आहे आणि त्यावर अशा छान छोटी छोटी प्रिंट आहे. सो हा पण मला एक आवडीचा ड्रेस. त्यानंतर आता मीशोवरून घेतलेले ड्रेस जे मी ॲक्च्युली घरी घालण्यासाठी घेतलेले, पण ते इतके छान आहेत ना की अजून मला लवकरच ते घरी घालायची इच्छा झाली नाही. सो पहिले मी ते बाहेर वापरणार आहे आणि त्यानंतर थोडंसं 6 महिने किंवा 1 वर्ष झाले की नंतर मी ते घरी घालायला काढणार आहे. तर त्यापैकीच हा एक मॅक्सी ड्रेस रेड कलरचा खूप सुंदर आहे. याआधीही मी मीशोवरून जेव्हा हे ड्रेसेस घेतले होते किंवा जेवढेही ड्रेस घेतले होते त्याचा एक व्हिडिओ शेअर केला होता, त्याची लिंक किंवा मग सगळ्या शेवटी तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सो नेकला अशी एक नॉट आहे जी not open होते ही. त्यानंतर स्लीव्जलाही अशा नॉट्स आहेत आणि छान वाटतो. फेअर लाईन ड्रेस आहे, कलर खूप छान आहे, पूर्ण ड्रेसवर सेम प्रिंट आहे. घरी जर तुम्ही गाऊन घालत असाल तर नॉर्मल तसे गाऊन घातल्यापेक्षा अशा टाईपचे मॅक्सी ड्रेसेस तुम्ही घरी घालू शकता. कॉटन मटेरियलमध्ये आहे आणि तेवढेच कम्फर्टेबल आणि स्टायलिश दिसतील. सो हा पहिला ड्रेस, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचप्रमाणे मला दुसरा हाही ड्रेस खूप जास्त आवडतो. हा सध्या मी आता कधी-कधी घरी घालत असते. हा पण कॉटन मटेरियलमध्ये आहे, फेअर लाईन ड्रेस आहे. टाईट ड्रेसेस स्पेशली मला घरी घालायला आवडत नाही आणि बाहेरही घालायला टाईट ड्रेस जनरली मी टाळते. फेअर लाईन ड्रेस यामुळेच मी घेते, म्हणजे आपल्या कमरेपर्यंत टाईट येतात आणि त्यानंतर ते फेअर लाईन होतात, म्हणजे कम्फर्टेबलही वाटतात. सो हा वी नेक आहे मागच्या साईडनीही आणि पुढच्या साईडनीही. सो सेम अशी प्रिंट आहे पूर्ण ड्रेसवर आणि छान आहे, कॉटन मटेरियल आहे. सो घरी घालण्यासाठी अगदी कम्फर्टेबल. त्यानंतर सगळ्यात शेवटचे दोन लॉंग ड्रेसेस. हे ड्रेसेस थोडे फॅन्सी आहेत आणि खरंच सांगते, थोडे आपण फॅन्सी ड्रेस आपल्याकडे हवेत असं आपल्याला वाटतं, पण मोस्टली तेच कमी घालण्यात येतात कारण त्या फॅन्सी असतात, आपण कुठेही घालून ते जाऊ शकत नाही. नॉर्मली हे कपडे असे आहेत की आपण कुठेही जाताना न विचार करता हे कपडे घालू शकतो, पण असं ड्रेस घालून जाताना म्हणजे भाजी आणायला जायचं असेल किंवा ग्रोसरी आणायला जायचं असेल तर नॉर्मली असे कपडे आपण घालून जाऊ शकतो, पण असे कपडे आपण त्यावेळी घालून जाऊ शकत नाही आणि हे कपडे आपण घरीही घालण्यासाठी काढू शकत नाही. त्यातलाच हा एक ड्रेस. सो बरेच वर्ष झाले आहेत या ड्रेसला आणि हा ड्रेस मला ही जी कमरेपासूनचे जे खालचा ड्रेस आहे तो छान आहे, अगदी सॉफ्ट आहे, पण वरची जी डिझाईन आहे ती अगदी कचकचते, म्हणजे टोचते आणि दिसायला छान दिसते, पण जर ड्रेस कम्फर्टेबल नसेल, टोचत असेल किंवा त्यात आपण कम्फर्टेबल फील करत नाही तर तो ड्रेस तसाही जास्त घालण्यात येत नाही. तर असाच हा ड्रेस आहे, दिसायला घातल्यानंतर खूप छान दिसतो, असं वाटतं की खूप कम्फर्टेबल आहे, कारण खालचं मटेरियल खरंच खूप कम्फर्टेबल आहे, पण वरच्या साईडची जी प्रिंट आहे ती ज्या छोट्या छोट्या टिकल्या असतात त्या प्रकारची आहे आणि ती टोचते घातल्यानंतर, स्लीव्सच्या या साईडला टोचते आणि तसंही टिकल्या असलेले ड्रेस मला फारसे आवडत नाही. तर हा एक लॉंग ड्रेस. हा दुसरा ड्रेस, हाही पार्टीवेअर ड्रेस आहे. हा मी क्रिसमसच्या वेळी घातलेला लास्ट टाईम, रेड कलरची थीम होती त्यावेळी. दिसायला खूप छान दिसतो आणि कम्फर्टेबलही आहे, कारण हा ड्रेसही फेअर लाईन ड्रेस आहे. थोडा टाईट आहे कारण याचं मटेरियल स्ट्रेचेबल आहे, तर हा फ्री साईज असल्यामुळे थोडा टाईट होतो, पण घातल्यानंतर खूप छान दिसतो. याचा साईडला फोटो मी शेअर केलेला आहे आणि हा ड्रेस I think first की सेकंड बर्थडेचं माझं गिफ्ट होतं. सो त्यावेळीपासनं हा ड्रेस आहे, जवळपास याला 9-10 वर्ष झाली आहेत, पण अजूनही कलरमुळे तो तेवढाच छान दिसतो, घातल्यानंतर अजूनही नवीन वाटतो. तर असा मोठा घेर आहे, कलर सुंदर असेल, त्यावरची प्रिंट छान असेल, कम्फर्टेबल असेल, कापड छान असेल तर तो ड्रेस जुना होईपर्यंत घातला जातो. आणि म्हणूनच मी नेहमी सांगत असते की आपण ट्रेंडकडे जातो, ट्रेंडिंग आलेले कपडे घेतो, पण तसे कपडे घ्या तुम्ही, नाही नाही, पण ते तेवढेच घालण्यातही आले पाहिजे. कपडे घेताना अगदीच हलके कपडे घेत नाही, पण तरीही चांगल्या क्वालिटीचे जेव्हा आपण कपडे घेतो तेव्हा फक्त ट्रेंडकडे न जाता तो कम्फर्टेबल असला पाहिजे, म्हणजे बरेचदा आपण तो घालूही शकला पाहिजे. नाहीतर मग ते काय म्हणतात त्याला, जसं पहिले म्हणायचे की कपाटाचं धन, म्हणजे तो ड्रेस किंवा ती साडी कुठलाही ड्रेस असू दे, तो एकदा घातला की त्या कपाटात पडून राहतो आणि नंतर मग कधीच तो घालण्यात येत नाही. म्हणून कम्फर्टेबल आणि तुम्हाला जे आवडतात, जो कलर आवडतो, जो पॅटर्न आवडतो त्या प्रकारचे ड्रेस घ्या. आणि अशा प्रकारे मी माझे ऑलमोस्ट सगळे ड्रेसेस शेअर केलेले आहेत. काही पार्टीवेअर ड्रेसेस आहेत, काही मॅक्सी ड्रेसेस आहेत जे तुम्ही घरीही घालू शकता, वन पीसेस जे मला खूप आवडतात, काही ड्रेसेस असे आहेत बाहेर फिरायला जायचं असेल तर त्यासाठीही वेगळे ड्रेस आहे, पार्टीवेअर कलेक्शन वेगळं आहे. तर I think almost सगळ्या प्रकारचं कलेक्शन माझ्याकडे आहे आणि मला वाटतं की थोडेफार कलेक्शन आपल्याकडे असायला हवेत, म्हणजे वेगवेगळ्या फंक्शननुसार आपण ते विअर करू शकतो. तर असं होतं माझं आजचं ड्रेस कलेक्शन आणि लवकरच मी तुमच्याशी माझं साडीचं कलेक्शन शेअर करणार आहे. सो बघूया त्यामध्ये किती साड्या मी दाखवणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्येच कळेल. ब्लाऊज कलेक्शन शेअर करायचं आहे आणि आणखी कशावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असेल किंवा आणखी कुठलं कलेक्शन बघायचं आहे तसंही मला कमेंट करून सांगा.
तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते आणि सगळ्या ड्रेसेसची लिंक ऑलमोस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, अदरवाईज फोटो काढून तुम्ही ड्रेस सर्च करू शकता. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या.